जय जय रघुवीर समर्थ. नमस्कार मंडळी, मराठीविश्व न्यू जर्सी यांनी सुंदरसा असा एक उपक्रम केलेला आहे, तो म्हणजे दिनांक सोळा एप्रिल आणि सतरा एप्रिल म्हणजे साक्षात हनुमान जयंतीच्या दिवशी सकाळी साडेदहा ते साडेबारा या वेळामध्ये ऑनलाईन दासबोध शिबीर आयोजित केलेलं आहे. आपले राष्ट्रगुरु समर्थ रामदास स्वामी यांनी एक फार सुंदर असा एक जीवनाचं स्क्रिप्ट ज्याला म्हणता येईल असा ग्रंथ लिहिला आहे, तो म्हणजे दासबोध. आणि दुसरा एक अवयव जो दिसत नाही पण ज्याचं अस्तित्व आपण अमान्यच करू शकत नाही असा अवयव म्हणजे मन. अशा आपल्या या मनाला समर्थांनी दोनशे पाच श्लोकात बरोबर पकडून ठेवलेलं आहे. तेव्हा आपण एकत्रितपणे त्या मनाच्या श्लोकांचा आणि दासबोधाचा ऑनलाईन अभ्यास करण्याचा प्रयत्न करणार आहोत. सज्जनो, मनाच्या श्लोकामध्ये समर्थांनी सायकोसोमॅटिक डिसऑर्डर पासून ते स्किझोफ्रेनियापर्यंत अशा विविध जे मनाचे आपण ज्याला आजार म्हणतो अशा गोष्टी का होतात याचा नेमकेपणानं काही मुद्दे सांगितले, ते शिकण्याचा आपण प्रयत्न करूया. आणि त्याचबरोबरीने या बाहेरच्या भवतालामध्ये आत्ताच्या आपल्या एकूण प्रॅक्टिकल आयुष्यामध्ये प्रॅक्टिकली वागताना समर्थांनी छान छान टिप्स दिल्या. अगदी उदाहरणार्थ एक ओवी सांगतो, त्यात समर्थांनी फिटनेसला खूप महत्व दिलं आहे. आणि फिटनेसमध्ये दोन कॅटेगरी सांगितली आहेत, एक शक्ती म्हणजे बॉडी फिटनेस हा एक भाग आहे आणि दुसरा बुद्धीचा फिटनेस आणि मनाचा फिटनेस हाही एक भाग आहे. म्हणजे थोडक्यात जगताना शक्ती आणि युक्ती या दोन्ही गोष्टी अत्यंत आवश्यक आहेत. आणि समर्थ म्हणतात शक्ती युक्ती जये ठाई तेथे श्रीमंत धावती. बघा, विचार करा, साडेतीनशे वर्षापूर्वी आपले समर्थ रामदास स्वामी प्रॅक्टिकली या जीवनात जगण्यासाठी अत्यंत साध्या सोप्या मराठीत जबरदस्त टिप्स देऊन गेलेले आहेत आणि याचा एक्झॅक्ट आपण अभ्यास करूया. अहो, शक्ती युक्ती जये ठाई तेथे श्रीमंत धावती. आता शक्ती आणि युक्ती या दोन्हीचं परफेक्ट कॉम्बिनेशन म्हणजे बुद्धिमताम वरिष्ठम साक्षात आपला हनुमंत. आणि तो छान योग आहे. नेमकी हनुमान जयंतीच्या दिवशी या शिबिराची सुरुवात होत आहे. तेव्हा सगळ्यांना माझी अगदी मनापासून अशी विनंती आहे, जास्तीत जास्त संख्येनं या दासबोधाच्या शिबिरात या. मराठीविश्व न्यू जर्सी या मंडळानं हे आयोजित केलं आहे, तिथे संपर्क साधा. या व्हिडिओच्या पाठोपाठ एक पोस्टर पाठवीन, त्या पोस्टरमध्ये सगळा तपशील आहे, तिथे नोंदणी करा आणि आपण एकत्र छान याचा अभ्यास करूया. जय जय रघुवीर समर्थ.